सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 26 ऑगस्ट 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791. सातारा कोल्हापूर व कराड चिपळूण महामार्गाची कामे मुदतीत पूर्ण न झाल्यास फौजदारी गुन्हे दाखल करणार, पालकमंत्री शंभूराज देसाई. अनेक दिवस प्रलंबित असणाऱ्या सातारा कोल्हापूर व कराड चिपळूण या दोन्ही रस्त्यांचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. या कामांना गती द्यावी व सातारा कोल्हापूर महामार्गाचे काम दिलेल्या वेळेत म्हणजेच 26 मार्च 2026 पर्यंत व कराड चिपळूण मार्ग येत्या डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करावा, असे आदेश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रशासनाला दिले. गोवारे तालुका कराड येथे कमरेला पिस्तूल लावून फिरणाऱ्या दोघांना अटक. कमरेला पिस्तूल लावून फिरणाऱ्या स्वप्नील प्रदीप जगताप वय 27 राहणार सुलतानपूर MIDC Wai व अक्षय संजय लादे वय 31 राहणार सुलतानपूर वाई मूळ राहणार गोवारे तालुका कराड यांना पोलिसांनी अटक केली आहे. गोवारे तालुका कराड येथील गजानन हाऊसिंग सोसायटी येथे रविवारी रात्री ही कारवाई करण्यात आली. मलकापूर कराड येथील लेझर लाईट प्रकरणी 5 जणांवर गुन्हा, 12 लाखांचा मुद्देमाल जप्त. मलकापूर तालुका कराड येथे गणेश आगमन मिरवणुकीत लेझर बीमचा वापर आणि डीजेचा दणदणाट करून वाहतुकीला अडथळा केल्याप्रकरणी मंडळाच्या अध्यक्षासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी रात्री 9च्या सुमारास करण्यात आली. पोलिसांनी एलईडी स्क्रीन, लेझर यंत्रणा, डीजे, ट्रॅक्टर ट्रॉलीसह सुमारे 12 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यावेळी झालेल्या वाहतूक कोंडीचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही फटका बसला. मलकापूरहून तासवडेपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याने अजित पवार यांनी कोल्हापूर दौऱ्यात बदल करून कराडच्या शासकीय विश्रामगृहात मुक्काम केला. साताऱ्यात खड्ड्यात वृक्षारोपण करून शिवसेनेचे आंदोलन. सातारा नगरपालिका व PW विभागाचा केला निषेध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सोमवारी सातारा शहरातील ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून सातारा पालिकेच्या ढिसाळ कारभाराचा निषेध केला. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागालाही या प्रकरणी जबाबदार धरण्यात आले. शिवसैनिकांनी राधिका रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून सातारा पालिकेच्या कारभाराचा निषेध केला. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. 500त विकले जाल तर असेच रस्ते पहाल, अशा घोषणा शिवसैनिकांनी दिल्या. संघटक प्रणव सावंत म्हणाले, सातारा पालिकेने गणेशोत्सव पार्श्वभूमीवर रस्त्यांची दुरुस्ती करणे गरजेचे आहे. मात्र ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे नागरिकांना यामुळे त्रास सहन करावा लागणार आहे. पालिकेने रस्ता दुरुस्ती केली नाही तर शिवसैनिक याहीपेक्षा जास्त तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही यावेळी देण्यात आला. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य सेवकांचे विविध मागण्यांसाठी साताऱ्यात आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत NRHM काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिनांक 19 ऑगस्ट पासून बेमुदत संप सुरू करत जिल्हा परिषदेसमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनादरम्यान सोमवारी जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालय असा विराट मोर्चा काढण्यात आला. हलगी बजाव आंदोलन करत शासनाच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आले.
शासनाने मागण्यांबाबत सकारात्मक विचार न केल्यास संप सुरूच ठेवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. ऐन सणासुदीच्या काळात महागाईचा फटका. ऐन सणासुदीच्या दिवसात डाळ, हरभरा, साखर, मसाले आणि भाजीपाला यांना अधिक मागणी असते. परंतु यंदा हरभरा डाळ व तूरडाळ यांचे भाव सामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहेत. खाद्यतेल, डाळ, साखर, मैदा आणि रव्याच्या दरातही तब्बल 10 ते 15 टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे घर खर्चाचा तोल बिघडत असून ऐन सणासुदीच्या काळात सर्वसामान्य लोकांना महागाईचा फटका बसणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सातारा शहरातून पोलिसांचे संचलन. सातारा शहरात सोमवारी दुपारी पोलिसांनी सशस्त्र संचलन केले. आगामी विविध सणांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी हे संचलन केले असून त्यांनी चुकीचे काम करणाऱ्यांना एक प्रकारे इशारा दिला आहे. उत्सव सण शांततेत पार पडावेत, कुठेही गालबोट लागू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सशस्त्र संचलन करण्यात आले. साताऱ्यात सकाळी मॉर्निंग वॉक करून घरी जात असताना कोयत्यासारख्या शस्त्राचा धाक दाखवून तीन चोरट्यांकडून 2 तोळ्याच्या मंगळसूत्राची चोरी. मॉर्निंग वॉक करून घराकडे निघालेल्या वंदना प्रशांत शिंगटे, वय 47, फॉरेस्ट कॉलनी, विलासपूर, सातारा यांना दुचाकीवरून आलेल्या तीन चोरट्यांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवून 2 तोळ्यांचे मंगळसूत्र हिसकावून नेले. ही घटना सोमवारी सकाळी घडली. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पवारवाडी कुटरे, तालुका पाटण येथे 7 लाखांच्या दागिन्यांची चोरी. पवारवाडी कुटरे, तालुका पाटण येथील दिनकर कृष्णा पवार यांच्या घराच्या मागील बाजूच्या दरवाजाची कडी व कोंड्या तोडून चोरट्यांनी बुधवारी रात्री 8 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. याबाबत दिनकर पवार यांनी ढेबेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोणंदमध्ये 6 तोळ्यांचे दागिने लंपास. गेल्या काही दिवसांपासून लोणंद शहर परिसरात घरफोड्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली असून अज्ञात चोरट्यांनी पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण केले आहे. लोणंद परिसरातील मावळीनगर भागातील एका बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी 6 तोळ्यांचे दागिने लंपास केले आहेत. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.